अरे वा, कोण आहे तो? तर नमस्कार मित्रांनो, आजचा आपला युट्यूबवरचा पहिला व्लॉग तयार होणार आहे आणि आता आम्ही सगळेजण निघालो भुदरगडला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करा तेवढं.
त्या
पण इथं खाली थांबलोय आणि अं, पास्ता खा लागला वर. आ अरे वा, अरे वा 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 वा,
अरे वा.
थांबले का आता?
तुझा मित्र दोस्त खास सखा रितेश.
रितेश मोरे.
मोरे.
रितेश मोरे आता यायला लागलाय म्हणून आम्ही आता थांबलोय, नाहीतर थांबायला वेळ लागला नसता. आता आपण गेलो असतो, बरोबर आहे का नाही?
वाह, क्या एक्टिंग कर रहा है.
गेलो असतो.
खराब हो जाएगा. मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा.
रे तुला लवकर यायला येत नाही रे?
नाही, टाइम नाही.
टाइम नाही. इकडे बस जरा. मांडव घातला, गाडी कशी जाणार?
ए होय, मांडव.
इसको बोलेला समझ में नहीं आता.
जाते गाडी.
बघ, शिवी दिला बघ. क्या क्या बोलू मैं आप?
भूता निकल गई, क्या बताऊं भैया.
आपला युट्यूबचा सगळ्यात पहिला ब्लॉग चालला आहे आजपासून.
अबे साले.
मग तू काय म्हणणार आहे? दोन शब्द बोल की.
सिल्वर बटन दोन दिवसात लगेच.
विजयी भव काय म्हणते, काय काय म्हणते ते चांगले शुभ कार्यासाठी हा. ते अंदर राहते मित्र भैया, ठीक आहे, ठीक आहे.
अरे वा, क्या ऍक्टिंग कर रहा है.
समोर वाजायचा इज्जत मध्ये ठेवतो बोलण्यात कम जास्ती दम हिम्मत मध्ये कचऱ्यांना देत नाही मी किंमत कधी.
रितेश ना चला बाबा पंढरपूर.
काय हसतोय रे?
चिकना बॉन्ड.
तुम्हाला मित्राचा त्याला गाडी आलेली.
कोण?
X ninety five.
Diesel घाल एक्स नाईन्टी फाय. पेट्रोल. अरे भाई, वरती डिझेल.
टर्बोजेट म्हणजे याला रे, पे- याला आपलं पेट्रोलचं.
कशी चिक मोत्याची माळ.
स्पीड पेट्रोल.
पॉवर पाहिजे.
पॉवर, पॉवर.
कुठला आयुष्य स्पीड?
आयुष्य स्पीड पॉवर.
मालक, मालक, मालक कुठं आहे?
मालक पैसे. एक किती पाहिजे सांग, कितना चाहिए?
तुला शिव्या देऊन म्हणून सांगितले का नाही?
दिमाग
खराब हो जाएगा. मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा.
चलो.
चलो.
सीधा आगे जाके दीवार है रे, टूट जाएगी.
हो.
काचा ओपन म्हणून ठेवूया. वार
चालू.
अरे
अरे बाबा ये
इथं बवाल हो जाता.
पाच लाख हॉर्स पॉवर आली, दस लाख दस लाख हॉर्स पॉवर.
जी वॅगनार,
हे पण आला बघ असा fast.
G wagon, G wagon गेली रे.
G bag
कौन सी गाड़ी है आपके पास? G wagon.
गाणं लाव, गाणं लाव.
हाँ, जी वैगन are.
Operator बघ कसलाय operator bye.
operator bye Ritesh Wagh बिना चड्डीचा
देश वाघ नाही, मोरेश्वर.
मोरे. आणि आता सध्या ट्रेंडिंगला यो बरम बरम.
मंगल यायला आपल्या कसली वाढायला.
गाण्याचं नाव काय रे?
हे ना वड्याचा स्पॉन्सर कोण आहे?
वड्याचा स्पॉन्सर बघ
लागे साहेब, गाडी तुमची.
गडाचं फेमस यो क्रांती वडा आहे. वरने खायला न्यायला लागला मस्त. बघूया आता. वडा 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 वडापाव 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 वडापाव. आम्ही इडली खाणार नाही पण आता, कारण इडली जर खाल्लं तर घरात
इडली. भाऊ काय खायचं?
हा, चातनं भाकऱ्या.
काय खायचं? चातनं भाकऱ्या. हे नवीन एक शोध लावला आहे ना, चातनं भाकऱ्या.
चहा भात
हे आमचे गाडी मालक आहे, हे आमचे गाडी मालक आहे.
नाही, जुना शोध आहे ते तुमच्यापर्यंत नवीन लावा. ए वडापाव बघ रे,
वडा आला, वडा आला, वडा
हे वडापाव खाणारे मेंबर
वडा आला वडा.
वडा क्रांती वडा स्पेशल क्रांती वडा.
स्पेशल क्रांती वडा.
मी आता खाऊन बघणार आहे.
टेस्ट बघूया कशी आहे.
दणका कसा आहे दणका.
दणका कसा आहे?
रे पाव दे रे जरा. ह्यात वडा
झूम कर, झूम कर, झूम कर.
तू काय कुमापुरी का नाही सर?
हे का
आता हे कोणाला सांगितले?
तुला सगळ्यांना सांगितलं एका टायमात तीन खायचो, आता मी अर्धा खायला मला जेवायला येतोय, नको वाटतं मला.
चर्रकीन लिंबू मिळाला.
यायचा लिंबूड आलाय.
हे बघ
सुशे स्वतः जर ब्लॉग कर.
हा, मोटिवेशन दिले, मोटिवेशन.
कसं आहे. हा काय सुजयच्या दादांचं नाव काय? संग्राम. संग्राम ए संग्राम. नाश्ता झालाय क्रांती रेस्टॉरंट अँड कोल्ड ड्रिंक्स मध्ये नाश्ता झाला. आता फक्त चार किलोमीटर राहिला इथनं भुदरगड. आता डायरेक्ट तिथं भेटूया. चला. वर्णे वर्णेला म्हणलो रे, वर्णे तू पैसे द्यालास होय म्हणते, लगेच वेळ घेतलं <laughs> चाळीस रुपये. रितेश तू जरा इथं बस, मी तिथे बसतो, कारण तुम्ही सगळे कव्हर अप होतीला.
नाही रे, कवर मला व्हायचंच नाही.
उलटी येते का तुला?
हो.
मला ओमेड होते.
सूर्यवंश बोलते सूर्य.
कोंबडी आज करा
नको नको, गणपती आहेत, गणपती आहेत.
गणपती गणपती पाप पाप लागेल.
होय होय नाही.
काल मला म्हणाला काय माहिती काय, उलटा फुगवट दे, जिथे पाईप असते की नाही तिथं
ते आम्ही आता क्रांती वडा खाऊन भुदरगडला निघाले असं इंग्लिश मध्ये बोलतो.
आता तू मर.
फिरकी दे, कळलं मला.
मग इंग्लिशची मा बहीण मत कर यार.
आता
एक काम करा, बडबडत लय बडबडत.
प्रीतम दादा का होय?
हा.
अहो, तुम्हाला कंट जमतो.
अरे आमचं ते इंग्लिश नव्ह रे, इंग्लिश आहे.
ते ना शिवाचा काढायला काय नाव देणार
इंग्लिश तू मराठी मत बोल, मराठीमध्ये बोल मत, इंग्लिश मराठी बोल.
शिव शिव दिलं ना, हा शिव दिलं ना.
मी मराठीच खूप छान बोलतो. आणि
हा
गडावर पाऊस आहे. वातावरण एक नंबर.
देवा मला बुद्धी दे.
मनी नाही बा मनी देवा मला.
हा, आणि सोहेलला पाहू.
ओके. आता का एक दुधी तलाव आहे, त्यात तुम्हाला दाखवतो चला.
मी याला सांगाल तुम्ही तेवढे थांबवलेली की गाडी प्लॉटला बरोबर थांबवलेली.
वातावरण एक नंबर क्वालिटी आहे.
आमच्या दादाला की लय गडबड असते.
कधीतरी एकदा पावसाळ्यात येऊन बघा. या बाबा. अरे कुठं पण गेले ना आबरू काढायची काम आहे नुसती, म्हणून तुम्हाला कुठे नेत.
मी तुम्हाला कुठे नेत नाही, जाईल तिथं इज्जत घालवत्यात.
बेडाची
तोप्पाचा आवाज गारगोटीपर्यंत जाते.
होय,
इथनं गोळा डायरेक्ट गारगोटी.
वातावरण एक नंबर आहे, खरं तुम्हाला खालचं काहीच दिसणार नाही. भुदरगड किल्ल्यावर की नाही तीन देव आहेत, केदारलिंग, भैरवनाथ आणि जखुबाई यांचं मंदिर आहे. नाही सॉरी देवस्थान आहे इथं. आणि गडाचे निसर्ग सौंदर्य पर्यटकांची आकर्षित असते. नरसिंह तो कसं वाटलं गडावर तुला, कसं वाटलं?
बहुत अच्छा.
हे जाशील.
ए, गाडी ते पुढचं नाही रे. ये रे बोट.
फोटो घे बाप्या,
दुधी तलाव तर आहे इथं.
हळूदा पडशील कान
पण
फोटो घे.
पाय सटका लागल्या आधीच.
पण तुम्हाला हे हळूहळू हे पाय सटका लागल्यात बघ, हळूहळू हे सी आर सेवन राहू दे.
ए
सॉरी काय, इथं दुधी तलाव आहे पण हे धुक्यामुळे तुम्हाला दिसणार नाही. पण हा दुधी तलाव पूर्ण म्हणजे असा पांढरा आहे.
नाही रे, त्या नाही पुढे.
अरे असं धुका असं झाले पूर्ण की गाडी डायरेक्ट अशी घालेल कोणतर रस्ता आहे म्हणून, बरोबर आहे का नाही? पाणी बघा कसे
बोललो असो राहू दे.
ए इथं लय पण
खोल नाही ते, डायरेक्ट खोल आहे.
ते ना ब- सोयल्या. पाण्यात पाय घालून बसलेलं ते पाण्यात मेलंच.
पाणी पूर्ण कसं आहे बघा.
ए फोटो काढायला ते माझा जरा.
हे मगर आहे ना लाकूड,
हे नाही रे, लाकूड आहे.
नाही रे, लाकूड आहे रे.
पाणी केवढं स्वच्छ आहे बघ की.
ते न
हे रित्या आता व्यवस्थित दिसाले बघ क्लिअर. संग्राम संग्रामदा मी कसे येऊ?
डायरेक्ट माती नाही लागत पाण्याला.
छी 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 मोरे छी. संग्रामदाच आणि माझं आता ठरले की इथं वर जायचं म्हणून. संग्रामदा आपण इथं वर जाणार, त्यावेळी आपल्याला वाटणार हम दुनिया की सबसे ऊंची जगह पे. सर ना पडा बिडायचं करंट बिरंट असेल यात. होय? तर काय आता आपण वर जायला सुरुवात करणार आहे. ये क्या वारा है, वारा बघा कैसा है वारा. इस वारे में से हम जा रहे हैं. वारा हे झाले का बघा ये बिल्डिंग आणि याच्या खाली आपल्या मग पडायचं कुठं. आह. एक नंबर एक नंबर. अरे काय चालू आहे रे वरती? जायचं खाली. वारं सुटलेली का?
लक्षण आहे ती.
हा आ, खाली
Now I am become death, the destroyer of worlds.
चालू तू पण मागे जा काय.
तर मित्रांनो, हा भुदरगड किल्ला आपण पूर्ण एक्सप्लोअर केला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यूट्यूबवरचा ह्यो पहिला व्हिडिओ आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जातो तुमच्या भावाला फॉलो पण करा इंस्टाला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा. आणि असं नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील बघा. चला.